इयत्ता सातवी, विषय मराठी, प्रकरण नंबर पाचवे, प्रकरणाचं नाव आहे भांड्यांच्या दुनियेत. भांड्यांच्या दुनियेत या प्रकरणाच्या खाली पान नंबर बावीस ते पंचवीस या दरम्यान जो स्वाध्याय आलेला आहे, जे प्रश्न आलेले आहे, त्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया भांड्यांच्या दुनियेत या प्रकरणाच्या खाली आलेल्या स्वाध्यायाची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे, खालील विधानांमागील कारणांचा शोध घ्या व लिहा. तर त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे, शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. तर या विधानामागील कारणाचा तुम्हाला शोध घ्यायचा आहे आणि ते कारण तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. का गरज पडली माणसाला भांड्यांची? आपल्याला माहीत आहे की मानव अगोदर भटकंती करत होता, नंतर मानव एका जागेवर स्थिर झाला, शेतीचा शोध लागला, शेतीचा शोध लागल्यावर मानव शेती करू लागला, मग त्यामुळे शेती व्यवसाय आणि शेती व्यवसायामुळे माणसाची भटकंती थांबली, मानव एका जागेवर स्थिर झाला. म्हणजे शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला अन्न शिजवण्यासाठी एका जागेवर राहून मग माणसाला गरज आहे ती अन्नाची, मग ते अन्न शिजवण्यासाठी आणि ते शिजवलेले अन्न साठवण्यासाठी माणसाला भांड्यांची गरज पडली. नंतर याच खाली आपल्याला हा दिलेला आहे, पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. तर केळीच्या पानावर का जेवत होते? तर याचं कारण आहे लोखंडी भांडी किंवा तांब्या पितळाची भांडी पूर्वी सर्वांना परवडणारी नव्हती. मग पूर्वी परसामध्ये, परसबागेमध्ये केळी लावलेल्या असायच्या आणि या केळीची पाने मऊ व लवचिक असायची. भांडी धुण्या घासण्याचा त्रास व वेळ वाचत असे, म्हणून पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवणाची पद्धत होती. यानंतर याच खाली आपल्याला ई दिलेला आहे, आता घरोघरी मिक्सर वापरतात. काय कारण आहे मिक्सर वापरण्याचं? तर याचं कारण आहे पाटा व वरवंटा या साधनांनी वाटण वाटण्याची पूर्वीची पद्धत होती. मग मिक्सरमुळे काम, वेळ वाचतो व कष्ट कमी झाले, म्हणून आज घरोघरी ज्या स्त्रिया आहेत तर त्या मिक्सर वापरतात.
यानंतर याच खाली आपल्याला हे दिलेलं आहे, मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. काय कारण आहे मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे, मातीपासून विविध आकारांची भांडी बनवणे शक्य आहे. शिवाय मातीची भांडी स्वस्त व मुबलक प्रमाणात मिळतात. तसंच मातीच्या भांड्यातील पदार्थ टिकतात व ताजे राहतात, म्हणून जास्तीत जास्त मातीच्या भांड्यांचा वापर करावा. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे, खालील आकृती पूर्ण करा. मानवाने ज्या घटकांपासून भांडी बनवली ते घटक. तर मानवाने कोणकोणत्या घटकांपासून भांडी बनवली? तर मानवाने मातीपासून भांडी बनवली, मानवाने दगडापासून पण भांडी बनवली, मानवाने चामड्यापासून पण भांडी बनवली, मानवाने लोखंडापासून व तांब्यापासून देखील भांडी बनवली. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे, भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. या ठिकाणी मी नमुना उत्तर देत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा,
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा.
म्हणजे पुढच्या व्हिडिओची जी नोटिफिकेशन आहे सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. अन्न ही मानवाची गरज आहे. अन्न शिजवण्यासाठी व साठवण्यासाठी माणसाला पूर्वापार भांड्यांची गरज निर्माण झाली. पूर्वी मानव कच्चे अन्न खात असे, नंतर तेच अन्न तो शिजवून खाऊ लागला, शिजवलेले अन्न तो साठवू लागला, म्हणून भांड्यांची गरज निर्माण झाली. जिथे जिथे मानवी समाज आहे तिथे तिथे भांडी असणारच, म्हणूनच भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे, तुमच्या घरातील निरुपयोगी वस्तूंचे तुम्ही काय कराल ते सांगा. ज्या काही वस्तू तुमच्या उपयोगाच्या नाही घरामधल्या, तर त्या वस्तूंचे तुम्ही काय करता किंवा काय कराल ते तुम्हाला या ठिकाणी उत्तरामध्ये मांडायचं आहे.
आता मी जे उत्तर देईल ते नमुना उत्तर असेल, यापेक्षा तुम्ही तुमचं मत वेगळं मांडू शकता आणि शक्यतो तुम्ही तुमचं वेगळंच मत मांडा, कारण तुम्हाला यातून तुमचं स्वमत मांडण्याची सवय लागते. या हे जे उत्तर आहे हे नमुना उत्तर समजा. तर निरुपयोगी वस्तू जर मोड म्हणून कोणी विकत घेणार असतील तर आम्ही त्या वस्तू विकून टाकू आणि त्यात आणखीन काही पैसे भर घालून नव्या उपयोगी वस्तू खरेदी करू. हे माझं मत आहे. तुमचं जर वेगळं मत असेल तर ते वेगळं मत तुम्ही या ठिकाणी टाका, मांडा. काही वस्तू पूर्वजांची आठवण म्हणून आम्ही काय करू तर त्या मोडीमध्ये न देता त्या जपून ठेवू. यानंतर याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे, दोन दोन उदाहरणे लिहा. मातीची भांडी दोन नावं सांगायची आहे. चामड्यापासून बनवलेली भांडी दोन नावे सांगायची आहे. तर मातीपासून बनवलेली भांडी कोणती? रांजण किंवा आपण त्याला माठ म्हणतो किंवा मडकी, मातीपासून बनवलेली भांडी. नंतर पुढे आहे चामड्यापासून बनवलेली भांडी. तर चामड्यापासून बनवलेली भांडी कोणती? मोट, पखाली. पूर्वी विहिरीवर पाणी भरण्यासाठी मोटेचा वापर केला जायचा किंवा पाणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेण्यासाठी पखाली असत. लाकडी भांडी, लाकडापासून काठवत व पोळपाट. तांब्याची भांडी, तांब्या किंवा हंडा. चिनी मातीची भांडी, कप किंवा बशी. नॉनस्टिकची भांडी, तवा, पॅन. काचेची भांडी, ग्लास, कप. यानंतर प्रश्न क्रमांक सहावा दिलेला आहे, यांना काय म्हणतात? तर जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट, तर त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात पत्रावळ. जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे, तर त्याला म्हणतात बेसिन. दुधासाठीचे भांडे, तर त्याला म्हणतात चरवी. ताकासाठीचे भांडे, तर त्याला म्हणतात कावळा. पूर्वी आंघोळीसाठी वापरायचे भांडे, तर त्याला म्हणतात घंगाळ.
यानंतर खेळूया शब्दांशी. कंसातील शब्द व शब्दसमूह यामध्ये योग्य बदल करून रिकाम्या जागा भरा. कंसामध्ये आपल्याला या ठिकाणी ज्या रिकाम्या जागा लिहायच्या आहे तर यातील शब्द वापरायचे आहे, परंतु त्यामध्ये थोडासा आपल्याला बदल करायचा आहे. तर या ठिकाणी एक नंबर आहे अ दिलेला आहे, संत तुकारामांनी वृक्षांना टिंबटिंब संबोधून त्यांचा गौरव केला. तर वृक्षांना काय म्हटले ते सगळे सोयरे. पुढे आ दिलेला आहे, टिंबटिंब वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात, नित्योपयोगी. पुढे आहे, आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर विराजमान झाले, विराजमान. कुटुंब हे मानवी जीवनाचे अविभाज्य अंग आहे. यानंतर पुढे आहे चर्चा करूया. पान नंबर तेवीस वर आलेला आहे सगळ्यात शेवटी, आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले. काय कारण आहे? आता याला कारण आहे, आता सध्या गिझर, सोलर अधिक सोयीचे आहे, याचा वापर सगळ्यात जास्त केला जातो, म्हणून आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. पुढे आहे, दैनंदिन जीवनात चांदीची भांडी वापरण्याचे प्रमाण नगण्य आहे. एकदम कमी प्रमाणात चांदीची भांडी वापरतात. तर याचा आपल्याला कारण सांगता येईल की चांदीला दुसरा पर्याय कोणता आहे? Stainless steel. Stainless steel चांदीपेक्षा अधिक स्वस्त आहे, न झिजणारे आहे व चकचकीत असते. म्हणून चांदीऐवजी लोक काय करतात, दैनंदिन जीवनात चांदीची भांडी वापरण्याचे प्रमाण त्यामुळे नगण्य झालेले आहे. लोक त्याऐवजी स्टेनलेस स्टीलची भांडी वापरतात. नंतर पुढे दिलेलं आहे माहिती मिळवूया. पत्रावळी तयार करण्यासाठी कोणकोणत्या झाडांची पाने वापरतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे, पत्रावळी तयार करण्यासाठी पळसाच्या झाडांची पाने, मोहाच्या झाडाची पाने व कुडाच्या झाडाची पाने वापरतात.
नंतर या खाली दिलेला आहे, पत्रावळीची पाने एकमेकांना कशाच्या साहाय्याने जोडली जातात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे, पत्रावळीचे पाने बांबूच्या शिलकांच्या साहाय्याने एकमेकांना जोडतात. पूर्वी वापरत आलेल्या व आता वापरत असलेल्या पत्रावळीमध्ये कोणते बदल झाले आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे, पूर्वी पत्रावळी तयार करण्यासाठी झाडांची पाने वापरली जात, परंतु आता काय करतात? आता मात्र कागदापासून, प्लॅस्टिक, थर्मोकॉल इत्यादींचा वापर करून मशीनच्या साहाय्याने पत्रावळी तयार केले जातात. खाली दिलेल्या शब्दांची क्रियाविशेषण अव्ययांच्या प्रकारानुसार वर्गीकरण करा. तुम्हाला यांचं वर्गीकरण करायचं आहे. तर कालवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणती आहेत? तर यापैकी आहे क्षणोक्षणी, परवा, सतत, दररोज ही कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत तिथे, तिकडे, वर. रीतिवाचक क्रिया क्रियाविशेषण अव्यय आहेत जरा, पूर्ण, थोडा, अतिशय. आणि परिणामवाचक सावकाश, मुळीच, झटकन आणि कसे. यानंतर पान नंबर पंचवीस वर आपल्याला सगळ्यात शेवटी दिलेला आहे शब्दकोडे सोडूया. खालील चौकोनातील अक्षरांमध्ये क्रियाविशेषणे लपलेली आहेत. उभ्या, आडव्या व तिरप्या पद्धतीने अक्षरे घेऊन क्रियाविशेषणे तयार करा व दिलेल्या जागेत लिहा. या ठिकाणी तुम्हाला ते लिहायचे आहे. तर याचं उत्तर आहे, कोणकोणते आहेत बघा, हळू, आज, जरा, या पद्धतीने हळू, आज, जरा, तसा, अनेक, तिकडे, थोडा, जिकडे, वर, खाली, मोजके, काही, सावकाश, कदाचित, जसं, तर.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा
आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत bye, take Care.
Take care.